लोक म्हणतात प्रेमाचं प्रतीक ताजमहल आहे. चूक. प्रेमाचं प्रतीक ताजमहल नाहीये. प्रेमाचं सर्वात प्रथम प्रतीक तर आपल्या प्रिय सीता जानकीला परत आणण्याकरता निर्माण केलेला हा राम सेतू आहे, जो राम सेतू माता सीतेकरता प्रेमाचं प्रतीक प्रस्तुत करतोय. लोक म्हणतात मग प्रेम होतं तर रामाने सीतेला त्यागलं का? चूक. मध्यंतरी रामांची छवी बिघडवण्याकरता हे सगळं लिहिण्यात आलेलं होतं, हे षडयंत्र होतं. रामाने जरी केलं, रामाने सीतेचा त्याग कधीही केलेला नाहीये. रामांनी एका साम्राज्ञीला सुरक्षित स्थानावरती नेण्याचा विचार केला, कारण सीते ही सगळी प्रजा तुमच्या विरोधात आहे आणि राजाचा आपल्या संसारापेक्षा मोठा एक धर्म आहे, तो धर्म राजाला निभवावा लागेल. जर प्रभू रामचंद्राचं माता सीतेवर प्रेम नसेल तर एक गोष्ट सिद्ध होत होती की प्रभू रामचंद्रांना म्हटलं होतं लोकांनी की हे बघा, तुमच्या वडिलांनी 3 लग्न केले, तुम्ही 2 तर करू शकता. ज्या वेळेला अश्वमेध यज्ञ करायचा होता त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी दुसरं लग्न करून आपल्या दुसऱ्या पत्नीला बाजूला बसवलं नाही, तर मूर्ती निर्माण केली गेली स्वर्णाची, आणि तीही अन्य कोणत्या स्त्रीची नाही तर माता सीतेची. कारण तुम्ही साम्राज्ञी म्हणून सीतेचा त्याग केला असेल, पण मी पत्नी म्हणून सीतेचा कदापि त्याग केलेला नाही. विरहा आतुर होऊन प्रभू रामचंद्र हे सीते हे सीते म्हणत फिरताय. हे खग हे मृग मधुकर श्रेणी देखी का सीता मृगनयनी, हे सीते. आणि या स्वरूपाला प्रार्थना करून हात जोडले आणि भगवान शिव म्हणता जय सच्चिदानंद. माता पार्वतीला हे शब्दच खटकले, सतीला. माता सती म्हणताय की जय सच्चिदानंद, आपल्या पत्नीच्या विरह.